साथियों नमस्कार, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रभारी. साथियों, आज आपल्यासमोर येण्यासाठी कारण असं की आमच्या इकडे संकेश्वर आणि बांदा या दोन गावांना जोडणारा एक महामार्ग बनवण्यात आलेला आहे, जो पूर्वी राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग होता, त्यालाच आता त्यांनी राष्ट्रीय महामार्ग असं घोषित केलं आहे आणि त्याशिवाय त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं आहे. त्या रस्त्याची रुंदी काही फारशी वाढवलेली नाही आहे. जंगलातून तो रस्ता जिथे जिथे गेलेला आहे जंगल भागातून, तिथे तर एक इंचसुद्धा त्याची रुंदी वाढवलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की हा रस्ता व्हावा अशी मागणी कुणीही केलेली नाही. म्हणजे इथल्या जनतेला हा हायवे हवाच आहे असं काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा लोकांची मागणी नसतानासुद्धा हा हायवे सरकारने बनवलेला आहे. आणि हा हायवे बनवत असताना त्याचे जे निकष आहेत, म्हणजे जो 2 लेन पेव्ड शोल्डर्स असतो, म्हणजे ज्याला येण्या जाण्यासाठी दोन मार्ग असतात आणि साईडला हे असतात, म्हणजे गटर्स असतात. तर हा जो असतो 2 लेन पेव्ड शोल्डर्स, ह्याची रुंदी 15,500 mm असली पाहिजे असं नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं जे गॅजेट आहे ते सांगतं. मग जर असं आहे की त्याची रुंदी 15,500 mm पाहिजे, तर आज आम्ही स्वतः बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्वतः रस्त्यावरती जाऊन ह्या रस्त्याची रुंदी मोजली. काही ठिकाणी ती 31 फूट भरते, काही ठिकाणी 32 फूट भरते, काही ठिकाणी 35 फूट भरते, काही ठिकाणी 45 फूट भरते. मुळात 15,500 mm म्हणजे 50 फुटापेक्षा जास्त त्याची रुंदी असली पाहिजे. मग त्या ठिकाणी जर तो रस्ता 50 फुटापेक्षा जास्तीचा असला पाहिजे, तर तो आज रस्ता 50 फूट भरतच नाही आहे. नुसता येण्या जाण्याचा जो रस्ता आहे तो सोडून बाहेरचे जी कठडे असतात, त्याच्या बाजूला जे गटर्स असतात, ते गटर्स धरून सुद्धा तो 50 फुटाचा रस्ता होत नाही आहे. मग मला सांगा, आमच्या डॉक्युमेंटमध्ये जर एखादी छोटीशी चूक असेल, छोटा एखादे काना मात्रा वेलांटी जरी बदल झाला तरी सरकार तुम्हाला एखादी योजना द्यायची असेल तर ती देत नाही. एखादा छोटासा, म्हणजे तुम्ही आता समजा सरकार एखादी योजना देते तुम्हाला सांगितलं की ह्याच्या भिंतींची उंची 5 फूट आली पाहिजे, तुम्ही 4 फूट जर बांधली तर तुम्हाला कुठली योजना मिळत नाही. म्हणजे सरकार जेव्हा योजना देतं तेव्हा त्याचं स्ट्रिक्टली काटेकोरपणे पालन केलं जातं. आणि आज एवढा मोठा हायवे बनवलेला आहे, त्या हायवेसाठी 1000 करोड रुपये खर्च केलेले आहेत आणि 1000 करोड रुपये खर्च करून सुद्धा जर तो रस्ता, त्याचे जे निकष आहेत तो जर पूर्ण करत नसेल तर त्याला आम्ही हायवे म्हटलं पाहिजे का? त्याला आम्ही राष्ट्रीय महामार्ग तरी निश्चितच नाही म्हटलं पाहिजे. मुळात ह्या रस्त्याची गरज नसताना तो लोकांच्यावरती थोपवलेला आहे. आज आम्हाला गरज आहे शाळांची, आज आम्हाला गरज आहे हॉस्पिटल्सची, आज आम्हाला मूलभूत सेवा ज्या पाहिजेत त्या गोष्टी पाहिजेत, परंतु सरकार आमच्यावरती जबरदस्तीने हायवे आणि मोठे मोठे रस्ते थोपवते. जसं आता शक्तिपीठ महामार्गाची गरज काहीच नाही आहे इथल्या लोकांना, काहीही गरज नाही, तरीसुद्धा तो जबरदस्ती लोकांवरती थोपवण्याचं काम चालू आहे. त्याच पद्धतीने हा हायवेसुद्धा लोकांवरती थोपवण्याचं काम चालू आहे. आणि नुसताच हायवे नाही थोपवला आहे, तर त्या हायवेसोबत आता टोलसुद्धा ते चालू करतायत. आजच पेपरमध्ये त्यांनी एक जाहिरात दिलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की 18 तारखेपासून, 18 जुलैपासून म्हणजे उद्यापासून टोल वसुली सुरू केली जाणार आहे त्या रस्त्याला. आणि ती टोल वसुलीसुद्धा जास्त प्रमाणात आहे. म्हणजे एक जर फेरी मारली तर 45 रुपये, रिटर्न आला तर 70 रुपये, त्याच्यानंतर मंथली पास जर काढला इथल्या लोकांनी तर तो असणार आहे 1,500 रुपये. मग ही जी अमाऊंट आहे ही लोकांना फुकटच भरायला लागणार आहे प्रत्येक महिन्याला. लोकांची काहीही मागणी नव्हती, लोकांना कुठलीही गरज नव्हती की इथे नॅशनल हायवे झाला पाहिजे. राज्य महामार्गाने सुद्धा आमचं तेच काम होणार होतं, काय एक 5-10 मिनटं फरक पडला असता, परंतु लोकांनी याच्यासाठी कुठली मागणी केलेली नाही आहे. पण त्याच्या बदल्यामध्ये आत्ता हा जो टोल आणि हा जो भुर्दंड लोकांना पडणार आहे हा खूप जास्त आहे. हा टोल बसल्यामुळे लोकांना पेशंटला नेण्यासाठी अवघड होणार आहे, शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी अवघड होणार आहे. प्रत्येक गोष्ट आज आमच्या आजऱ्यातली महाग होणार आहे, कारण की आजऱ्यामध्ये जी कुठली वाहनं येत आहेत ती वाहनं त्यांची किंमत टोल लावूनच विकणार आहेत आम्हाला आजरेकरांना, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि त्याच्यामुळे हा टोल आम्हाला आजरेकरांना अजिबात नको आहे. ह्या टोलला आम्ही पूर्वीपासून विरोध करत आलेलो आहेत. याच्या अगोदर आम्ही 26 जूनला ह्याच्यासाठी एक रॅली काढली होती, त्याच्यानंतर एक धरणे प्रदर्शन केलं होतं. 28 ऑगस्ट 2024ला आम्ही ह्याच्यासाठी रास्ता रोको आंदोलनसुद्धा केलं होतं सर्व संघटनांनी मिळून. परंतु त्याच्यानंतरसुद्धा सरकारने त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका काही दिवस शिथिल ठेवली आणि आत्ता पुन्हा त्यांनी हे टोलचं भूत सुरू केलेलं आहे. तरी ह्याला आता आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने तीव्र विरोध करत आहोत. सरकारने हा टोल चालू करू नये, सरकारने पुन्हा एकदा विचार करावा, हा टोल अजिबात सुरू होऊ नये. हा रस्ता त्या लायकीचा त्यांनी बनवलेला नाही आहे की ह्या रस्त्याला त्यांनी टोल लावला पाहिजे. कुठल्याही प्रकारची ह्या रस्त्यावरती सेफ्टी नाही आहे. शिवाय सरकारने ह्या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना म्हणजे जे ॲक्सिडेंट्स होत आहेत, वन्य प्राण्यांमुळे जे काही त्रास होत आहेत त्याचीसुद्धा कुठलीही गॅरंटी दिलेली नाही आहे, त्याचीसुद्धा कुठलीही नुकसान भरपाई सरकार देत नाही आणि त्या परिस्थितीमध्ये सरकार मात्र टोल वसुली करते. तर हे सरकार खूपच चुकीचं करत आहे. हा टोल अतिशय अन्यायकारी आहे इथल्या लोकांना आणि हा चालू नाही झाला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने उद्या 11 वाजता आजऱ्याच्या तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन देत आहोत.
वास्तविक पाहता NHAIचं कुठलंही ऑफिस आजऱ्यामध्ये नाही आहे. NHAIचे ऑफिसेस सगळे आहेत ते कोल्हापूरला आहेत. मग ह्या गोष्टींसाठी आम्ही कोल्हापूरला जायचं का आजऱ्यातल्या लोकांनी? तुम्ही टोल लावणार आजऱ्यामध्ये आजऱ्यातल्या लोकांना आणि ती निवेदनं घेऊन आम्ही कोल्हापूरला जायचं का? त्या कोल्हापुरातल्या अधिकाऱ्यांनी ह्याची जाणीव ठेवून त्यांनी आजऱ्यामध्ये आलं पाहिजे, आजऱ्यातल्या लोकांशी चर्चा केली पाहिजे आणि हा टोल मुख्यतः हा टोल बंद केला पाहिजे. ह्या रस्त्याची तुम्ही रुंदी कमी करून जो काही पैसा वाचवलेला असेल ना कॉन्ट्रॅक्टरचा, त्या पैशांमधून तुम्ही टोल वसुली करा, परंतु इथल्या लोकांना तुम्ही टोल लावू नका. तर ही आमची एक म्हणजे आव्हान राहील आमचं सरकारला की तुम्ही अजिबात ह्या टोलचं जे भूत आहे हे डोक्यावरती लोकांच्या बसवू नका आणि लोकांचा उद्रेक होण्याच्या पूर्वी ह्या टोलची जी जाहिरात तुम्ही काढलेली आहे ही मागे घ्या, एवढंच मी सांगेन आणि थांबेन. जर सरकारने तरी हा टोल मागे घेतला नाही तर आम्हाला भविष्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने उग्र आंदोलनं करावी लागतील आणि निश्चितच त्या आंदोलनांचा त्रास जो काय होईल तो सरकारला भोगावा लागेल, त्याची जबाबदारी सरकारची असेल. तरी सरकारने ह्या गोष्टी लक्षात घेऊन हा टोल तात्काळ चालू न करता तो बंद करावा एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.